अजित पवारांच्या नाराजीवर भुजबळ स्पष्टच बोलले, बाळासाहेब ठाकरेंचा दिला दाखला, जरांगेंवर जोरदार हल्लाबोल. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मंत्री छगन भुजबळ यांच्या भूमिकेवरून पक्षप्रमुख ajitpawar नाराज असल्याची चर्चा सातत्यानं राजकीय वर्तुळात होत असते. त्यातच अजित पवारांच्या उपस्थितीत मंगळवारी रात्री हॉटेल ट्रायडंट येथे बैठक झाली. या बैठकीत ajitpawar विरुद्ध छगन भुजबळांमध्ये नाराजी नाट्य पाहायला मिळालं. मंगळवारी राष्ट्रवादी काँग्रेस आमदार आणि पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत अजित पवारांनी नाराजी जाहीर केल्याचं समजत आहे. मात्र अजित पवारांच्या या नाराजी संदर्भात बोलताना मंत्री छगन भुजबळ यांनी आरक्षण लढ्यासंदर्भातील आपली स्पष्ट भूमिका आपण यापूर्वीच अजित पवारांना सांगितल्याचं म्हटलं आहे. तसेच ajitpawar मला काही बोलले नाहीत असंही त्यांनी स्पष्ट केलं. दरम्यान मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या संदर्भातील प्रश्नावर तुम्ही लोक काय त्याच्या नादी लागताय असं म्हणत जरांगेंवर हल्लाबोल केलाय. ajitpawar मला काही बोलले नाहीत, मला बोलायचं असतं असं म्हणत अजित पवारांची आपल्यावर कुठलीही नाराजी नसल्याचं ओबीसी नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांनी स्पष्ट केलंय. तसेच मी अजित पवारांना स्पष्ट बोललोय, मी 35 वर्षांपासून समाजासाठी काम करतोय. मी शिवसेना त्याच कारणाने सोडली होती, ते काम मी कुठेही गेलो तरी चालूच राहणार आहे. त्यास मला कोणाचंही बंधन नाही, मी समाजाची भूमिका मांडायला हरकत नाही असंही छगन भुजबळ यांनी शिर्डीत माध्यमांशी बोलताना म्हटलं आहे. अजित पवारांनी साप पाळले आहेत असं वक्तव्य मनोज जरांगे पाटील यांनी केलं होतं. त्या संदर्भात बोलताना छगन भुजबळ यांनी जरांगे पाटलांवर हल्लाबोल केला आहे. तुम्ही लोक काय त्याच्या नादी लागलाय, त्याला काही कामधंदा नाही, त्याला शिक्षण आहे का, काही माहीत आहे का असं भुजबळ यांनी म्हटले. मला बाळासाहेब ठाकरेंनी नेता केलाय, 57 वर्ष झाले मला, मी मुंबईचा दोनदा महापौर झालो, मंडल आयोगामुळे काँग्रेसमध्ये गेलो, त्याला राजकारणात कोण कधी आलं माहीत आहे का? 1991 साली मी कॅबिनेट मंत्री झालो, जे आज मंत्री आहेत तेव्हा कोणी नव्हतं असा पलटवार भुजबळ यांनी जरांगे पाटलांवर केलेला आहे. तसेच माझ्या भूमिकेला मनातून सगळ्यांचे समर्थन आहे. मराठा समाजाला EWSचे आरक्षण दिल्यानंतर सर्व प्रश्न मिटले होते, मात्र हा दारूवाले आणि वाळूवाल्यांचा लीडर हा लढाया मारामारा करायला लीडरशिप करतोय, देशातलं वातावरण बिघडवण्यासाठी कारणीभूत झालाय, त्याला अक्कल नाही, त्याच्याकडून सुसंस्कृतपणाची अपेक्षा कशी करू शकता असा सवाल भुजबळांनी उपस्थित केलेला होता.
म्हटलेलं आहे की भुजबळ हे आधीपासूनच ओबीसींची भूमिका घेत आहे, त्यात आता नवीन काही नाही. राज्याचे मुख्यमंत्री आणि सरकार कोणावर अन्याय होऊ देणार नाही.
बरोबर आहे ना? त्यांना ते कल्पना आहे की मी आज 35 वर्ष म्हणजे शिवसेना सोडली मी, तिथे सुद्धा मी आमदार होतो, शिवसेना नेता होतो, बाळासाहेबांबरोबर 25-30 वर्ष मी काम केलं, शिवसेनेत मी 2 वेळा महापौर आमदार झालो मुंबईचा. परंतु या मंडल प्रश्नावरून हळूहळू हळू म्हणजे आम्ही सगळे बाजूला झालो आणि मग पवार साहेबांच्या काँग्रेस बरोबर काँग्रेसमध्ये आल्यानंतर मंडल आयोगाची जी अंमलबजावणी सुद्धा त्यावेळेला झाली.
आणि तेव्हापासून काम करतोय मी सतत. अनेक ज्या संधी आल्या राजकारणातल्या त्याच्याकडे मी पाठ फिरवले. काही वेळेला नुकसानसुद्धा झालं, त्याची मला पर्वा नाही. आणि सातत्याने केवळ मुंबई महाराष्ट्रात नाही, संपूर्ण हिंदुस्थानामध्ये ज्या आहेत रॅली घेतल्या गेल्या. अगदी रामलीला मैदान पूर्णपणे भरलेलं. त्यावेळेस सगळे जे त्या पार्लमेंट चालू होते, पवार साहेब, लालू प्रसाद यादव, शरद यादव, डी राजा, येचुरी, हे सगळी मंडळी तिथे आली काँग्रेसची आणि मैदान भरलेलं त्यांनी पाहिलं. संपूर्ण देशातून लोक आले होते, महाराष्ट्रातले नव्हे फक्त. तर हे काम वर पटनाला सगळीकडे हो, तर हे काम माझं चालूच आहे ना. आणि आता सुद्धा हा जो सोकॉल्ड जो आहे हा वाळूवाल्यांचा आणि दारूवाल्यांचा नेता आहे तो, मी कधी बोलत नव्हतो त्याच्या विरुद्ध. पण 2 वर्षापूर्वी ज्या वेळेला बीडमध्ये त्याने आमदारांची घरं जाळली, पवार साहेबांचं आमदाराचं घर जाळलं, राष्ट्रवादीचे प्रकाश सोळंके त्यांचं घर जाळलं, अमरसिंग पंडित त्यांच्या घरावर दगडफेक केली, हॉटेल जाळलं आणि जणू काही सरकार नाहीच अशी परिस्थिती निर्माण झाली. मग मी गेलो आणि मग मी त्या लढाईला सुरुवात केली. आणि ते पण तिकडे सांगून राजीनामा देऊन मी जातो आहे, मी आता भूमिका घेणार. आणि त्यावेळेला त्यांनी सांगितलं की तुम्ही तुमची भूमिका मांडा, आमचं काही म्हणणं नाही, राजीनामा काही प्रश्न येत नाही. त्यात नवीन काही नाही ना. आणि तो जो आहे काहीतरी बोलतो आपला, तिथे हॉस्पिटलमध्ये झोपतो का, उतरली त्याची का ताबडतोब तुम्ही तिथे असता बरोबर, ताबडतोब काहीतरी बडबड करतो. असं त्याला उत्तर नको देऊ, किती ऐकायचं, किती ऐकायचं त्याचं.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.